शुबमन गिल-सारा तेंडुलकर इंग्लंडमध्ये एकत्र, फोटो व्हायरल. भारतीय क्रिकेट संघ सध्या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेसाठी इंग्लंड दौऱ्यावर आहे. इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यातील तिसरा सामना दहा जुलैपासून लंडनमधील लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंड येथे खेळवण्यात येणार आहे. त्याआधी लंडनमध्ये मंगळवारी आठ जुलैला टीम इंडियाचा माजी ऑलराऊंडर युवराज सिंह याने एका कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात टीम इंडियाचा कसोटी कर्णधार शुबमन गिल आणि सारा तेंडुलकर एकत्र आले. या दोघांचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. युवराज सिंहच्या युविकॅन फाउंडेशनकडून चॅरिटी डिनरचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात अनेक आजीमाजी खेळाडू उपस्थित होते. कॅन्सरसारख्या घातक आजाराबाबत जागरूकतेसाठी आणि निधी उभारण्याच्या दृष्टीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात इंग्लंड दौऱ्यावर असलेल्या भारतीय संघातील खेळाडू कर्णधार शुबमन गिल याच्यासह उपस्थित होते. या दरम्यान एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फोटो शुबमन गिल, सचिन तेंडुलकर याची मुलगी सारा तेंडुलकर हे दोघे असल्याचा दावा केला जात आहे. व्हायरल फोटो शुबमन गिल कुठेतरी पाहताना दिसतोय. या व्हायरल फोटोत पाठ केलेली तरुणी दिसत आहे. ती तरुणी सारा असल्याचा दावा केला जातो आहे. हा फोटो व्हायरल झाल्यानंतर शुभमन आणि या सारा या दोघांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा पाहायला मिळते. Bureau report, S B N Marathi, England.